नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आजचं विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये बँक निफ्टीचं विश्लेषण थोडंसं विशेष पद्धतीनं करणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला काही लेवल सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण आता निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. आज निफ्टीसाठी आपण काय केलेलं, वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती, खालच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती आणि एक सेंटर लाईन दिलेली होती. आज काय झालं, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, तुम्हाला आठवत असेल तर काय होतं, एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला दोन्ही बाजूने मुवमेंट मिळण्याची शक्यता असते आणि सकाळच्या सत्रात काय होतं, ट्रॅप करण्याचा प्रयत्न होतो. तुम्ही जर 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये बघितलं, मी तुम्हाला 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये नेऊन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आपण 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आधी जाऊया आणि त्यानंतर थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करू. इथे तुमच्या लक्षात येईल आज काय झालं, ओपनिंगला पहिल्यांदाच पहिली 5 मिनिटाची कॅन्डल ही शूटिंग स्टार बनली, भले ग्रीन असू दे शूटिंग स्टार बनली, आपल्या सेंटर लाईनच्या वरच क्लोज झाली. नेक्स्ट कॅन्डलनं काय केलं, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन दिलं, म्हणजे आपल्याला असं दाखवलं की शूटिंग स्टार बनली आहे, खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होतंय. कन्फर्मेशन पण तिसऱ्या कॅन्डलनं खाली जाऊन दाखवलं, पण लगेचच बाउन्स झाला. तर मी जे सांगितलेलं होतं की सकाळच्या सत्रात काय दाखवलं जाणार, एका दिशेनं जातंय असं दाखवलं जाणार आणि दुसऱ्या दिशेनं मुवमेंट आपल्याला होताना बघायला मिळणार. तर तसंच ट्रॅप करण्याचं आपल्याला प्रयत्न सकाळच्या पहिल्याच ओपनिंगला झाला. त्यानंतर काय झालं, त्यानंतर आपल्याला माहिती आहे की एक खूप चांगली मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळाली आणि आपल्याला वरची लेवल जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती ही ब्रेक झाली. ही ब्रेक झाल्यानंतर आपल्याला वरच्या दिशेनं पहिलं टार्गेट बघायला मिळालं. पहिल्या टार्गेटच्याही थोडंसं वर गेलं, मात्र दुसऱ्या टार्गेटच्या थोडंसं खालनंच आपल्याला पुन्हा रिव्हर्सल बघायला मिळालं. तर ह्या पद्धतीनं आज आपल्याला पूर्ण दिवसभर निफ्टीमध्ये एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे मुवमेंट झाली हे बघायला मिळालं. आपण काल जे प्रीमियम ग्रुपवर टायमिंग सांगितलं होतं ते साधारण 1:35 आणि 2:30 अशा दरम्यान सांगितलं होतं. तुम्ही बघू शकता हा जो डाऊन ट्रेंड आहे हा साधारण 1:35 ते 2:30 या दरम्यान मग इथे थांबला. दोन वेळा दिलेल्या होत्या, इथे रिव्हर्सल झालं नाही, पण ह्या ठिकाणी हा जो डाऊन ट्रेंड होता तो थांबला आणि आपल्याला इथे साईडवेज मुवमेंट होताना बघायला मिळाली. आता आपण काय करणार आहे, ह्या वेळा जशा मी रोज प्रीमियम ग्रुपवर देतोय तशा काही लेवल देणार आहे आणि त्याची सुरुवात आत्ता आपण आजच्या व्हिडिओपासून करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच तुम्हाला त्या लेवल्स बँक निफ्टीसाठी देणार आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करूया, उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी ह्या सर्व लेवल जे आहेत या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि उद्याचा चार्ट आपल्याला थोडंसं उद्याचं विश्लेषण करण्यासाठी डेली टाइम फ्रेमवर हा चार्ट मी ओपन करतोय. तर इथे डेली टाइम फ्रेमवर ओपन केल्यानंतर आपल्याला इथे दिसतंय की मागचे काही दिवस कंटिन्युअस सेलिंग होत होतं, मात्र 2 दिवस झाले आपल्याला काय होतंय, व्होलाटाईल मुवमेंट आणि एकाच रेंजमध्ये आपल्याला अडकून पडल्यासारखी मुवमेंट बघायला मिळते. आता अशा वेळेला काय होतं की दोन्ही बाजूने मुवमेंट झाली आहे, पहिल्यांदा खाली झाली, नंतर आज वर झाली आणि आज जर तुम्ही बघितलं तर आज शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली आहे. त्यामुळे आजचा जो लो आहे ना त्याला फार महत्त्व आहे. आजचा जर लो ब्रेक झाला तर आणखीन थोडंसं खाली जाऊ शकतं, बरोबर. आणि आपण बघू शकतो की इथे आपल्याला सपोर्ट घेतला गेलेला होता, तर इथपर्यंत तरी मग खाली जाऊ शकतं असं चित्र आपल्याला दिसतंय. मात्र तसं झालं नाही आणि वर जायला लागलं, ज्याची शक्यता मला थोडीशी जास्त वाटतेय. तर जर इथून वर जायला लागलं तर मात्र आपल्याला थोडंसं सावध राहावं लागणार आहे, कारण मग काय होईल, आजचा हाय सुद्धा कदाचित ब्रेक होऊन वर जाऊ शकतं, असं आपल्याला उद्यासाठीचं विश्लेषण वाटतंय. आपण काय करूया, आपण आता निफ्टीच्या चार्टवर जाऊन उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल आणि आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. निफ्टीसाठी आता उद्या आपण काय केलंय, 23,100 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल ठेवली आहे 23,000. ओके, आता आज शेवटी जरी सेलिंग झालं असलं तरी 23,031च्या आसपास म्हणजे इथे कुठेतरी क्लोजिंग आलेलं आहे. ओके, उद्या कदाचित काय होऊ शकतं, कदाचित उद्या गॅपअप ओपन होऊ शकतं, बरोबर. आणि गॅपअप ओपन झालं आणि 23,100च्या वर टिकायला लागलं तर आपल्याला काय होईल, आणखीन तेजी बघायला मिळू शकते. आज हे सेलिंग बघून ज्यांनी कुणी शॉर्टचे ट्रेड ठेवले असतील, पुटचे ट्रेड ठेवले असतील, उद्या जर गॅपअप ओपन झालं, ही गोष्ट लक्षात ठेवा, गॅपअप ओपन झालं तर आणि 23,000ची लेवल तुटली नाही तर, 23,000ची लेवल तुटली तर 100% खालच्या बाजूला जाऊ शकतं. पण जर नाही तुटली, गॅपअप ओपन झालं आणि वर गेलं आणि 23,000ची लेवल न तुटता 23,100ची तुटली तर मात्र काय होईल, 23,150, 23,200 आणि 23,250 ह्या लेवल सुद्धा, म्हणजे आजचा जो हाय बनलाय हा हाय म्हणजे साधारणपणे 23,240च्या आसपास बनलाय, तो सुद्धा ब्रेक होऊन आपल्याला किंमत वर जाताना बघायला मिळू शकते. तर उद्या वर जाण्याचं प्रमाण जे आहे ना, हे मला जर समजा ओपनिंगला गॅप अप ओपन झालं आणि वर टिकलं तर 23,000ची लेवल मोडली नाही तर मला 60% शक्यता दिसते की वरच्या बाजूला मुवमेंट होऊ शकते, बरोबर. मात्र जर काही कारणानं फ्लॅट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं आणि 23,000ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला खाली जात असताना ही खालची दिलेली तिन्ही टार्गेट येऊ शकतात, म्हणजे 22,950, 22,900 आणि 22,850, मग हे येण्याची शक्यता आपल्याला वाढू शकते. तर आपल्याला दिसताना असं चित्र दिसतंय की वरच्या बाजूलाच जाईल, पण खाली आलं तर मात्र आपल्याला त्या पद्धतीनं उद्या विचार करावा लागणार. अर्थात काय होईल, 23,000च्या खाली थोडं इथे 22,950ला आलं तर इथनं एक बाउन्स येऊ शकतो. कारण काय आहे, ज्यांनी आज शॉर्ट केलंय किंवा पुट बाय करून ठेवलाय त्यांना उद्या 23,000ची लेवल ब्रेक झाली, गॅप डाऊन ओपन झालं, 22,950च्या आसपास आल्यावर ते प्रॉफिट बुक करू शकतात आणि एकदा थोडासा बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे आपल्याला ती गोष्ट सुद्धा लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण येऊया महत्त्वाच्या चार्टकडे, ती म्हणजे बँक निफ्टी. बँक निफ्टीचा जो चार्ट आहे तो मी इथे ओपन केलेला आहे. फक्त आपण काय करूया, थोडंसं त्याला झूम करूया म्हणजे सर्व लेवल्स आपल्याला स्क्रीनवर व्यवस्थित दिसू शकतील. ओके, तर अजून थोडंसं लेवल ऍडजस्ट करायला लागतील. हां, ओके. तर आता इथे काय केलंय आपण, बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेम पद्धतीनं मुवमेंट झाली. ओके, आता आपण मी तेच सांगत नाहीये, तर आपण काय करूया डायरेक्टली उद्या काय होऊ शकतं. आता उद्यासाठी मी काय केलंय, एकदम दोन छोटी लेवल्स ठेवल्या आहेत. 49,425 ही लेवल ठेवली आहे आणि खाली 49,275 ही लेवल ठेवली आहे, बरोबर. तर उद्या काय होऊ शकतं, उद्या मला अशी जास्त शक्यता वाटते की थोडंसं फ्लॅट किंवा गॅपअप ओपन होऊ शकतं आणि गॅपअप ओपन झाल्यानंतर वरच्या दिशेला जाऊ शकतं. वरच्या दिशेला जायला लागलं, 49,425च्या वर टिकलं की मग काय होऊ शकतं, 49,525, 49,525च्या वर टिकलं तर 49,625 आणि 49,725 ही टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. जर समजा उद्या ही लेवल तुटली नाही, 49,275ची लेवल तुटली नाही, गॅपअप ओपन झालं आणि वरच्या दिशेनं जायला लागलं तर आपल्याला शक्यता अशी आहे की कदाचित हा जो हाय बनलाय ही लेवल सुद्धा मग ब्रेक होऊ शकते. आता ती उद्या ब्रेक होते का सोमवारी होईल ते बघावं लागेल, पण कदाचित आपल्याला असं चित्र मग त्यावेळेला बघायला मिळू शकेल. जर आपल्याला इथून वरच टिकायला लागलं तर, समजा खाली यायला लागलं तर आता इथे मी दोन लेवल काढल्या आहेत, त्या लेवलचं महत्त्व तुम्हाला सांगतो आणि त्या लाल रंगामध्ये घेतलेल्या आहेत, बरोबर. पहिली लेवल जी आली आहे ना ती लेवल आली आहे 49,285, बरोबर. याचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला सांगतो. ही सपोर्ट लेवल काढलेली आहे मी, बरोबर. मी एका वेगळ्या पद्धतीने अभ्यास करून ही सपोर्ट लेवल काढली आहे आणि ही जी लेवल आहे जर समजा कुठल्याही कारणामुळे आपल्याला ही लेवल ब्रेक झाली नाही आणि वर जायला लागलं तर मी सांगितलं तसं 49,800च्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. मात्र जर काही कारणामुळे 49,285च्या खाली म्हणजे 275च्या सुद्धा खाली जर आलं तर मात्र थोडंसं खाली जाऊ शकतं. पण मग आपल्याला काय होईल, ही जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे ही आहे 48,970च्या आसपास. तर इथे आपल्याला इथनं परत एक बाउन्स येऊ शकतो अशी शक्यता आपल्याला दिसतेय. म्हणजे जर खाली गेलं तर कुठपर्यंत जाऊ शकतं, तर खाली गेलं तर 49,175 पर्यंत जाऊ शकतं, त्याच्याही खाली गेलं तर 49,075 पर्यंत जाऊ शकतं. 49,000ला खूप मोठा सपोर्ट आहे आणि त्यामुळे आपण 48,975च्या आसपास जी लेवल दिली आहे इथे आपल्याला युटर्न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खाली जरी गेलं तरी खूप खाली जाणार नाही. 49,000ची लेवल ब्रेक होताना आपल्याला थोडीशी म्हणजे निदान उद्याच्या दिवशी तरी अवघड वाटतेय, गेलं थोड्या वेळासाठी तरी तिथनं बाउन्स येण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे थोडंसं सावध राहून आपल्याला ट्रेड केला पाहिजे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं आपल्याला अतिशय विस्तृत असं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि बघून झाल्यानंतर एखादी छोटीशी का असेना कमेंट अवश्य करा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेचच विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.